ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
सपाटे साहेबांची जी काय अनभिषिक्त जी काय मनमानी कारभार जो चालू होता त्या कारभाराला मराठा समाजातील सर्व मान्यवरांनी एकत्रित येऊन हे जे प्रथमतःच त्यांनी या माझ्या सगळ्या ज्येष्ठ मित्रांच्यावरती जे गुन्हेगारी पार्श्वभूमीचे लोक आहेत म्हणून जे आरोप केलेले आहेत यांच्यावरती आज पावेतो एकाही गुन्ह्यामध्ये यांना कुणालाही अगदी एक दिवसाची कोर्ट उठेपर्यंतची सुद्धा शिक्षा झाली. तर मला या संस्थेमध्ये माझं एकंदरीत चारित्र्य पडताळणी करून माझ्यातल्या काय क्वालिटी बघून सपाटे साहेबांनी स्वतः मला सदस्य यामध्ये सदस्य म्हणून प्रवेश माझ्या घरी आले. सकाळी
हे रेकॉर्डिंग पण काय तर व्हायरल झालंय म्हणून कळतंय.
व्हायरल झालेलं नाही, मी रेकॉर्डिंग केलेलं आहे, व्हायरल होऊ दिलेलं नाही. मी ते माझ्या माहितीप्रमाणे तरी व्हायरल झालेलं नाही. ते रेकॉर्डिंग फक्त माझ्याजवळ आहे, मी कोणालाही दिलेलं नाही, व्हायरल केलेलं नाही. आणि आपल्याला ऐकायचं असेल तर ती मी ऐकू शकतो. आताही ऐकू.
तुम्हाला काय म्हणायचं त्यांच्या कालच्या ह्याच्यावरती ते बोला.
प्रथम माझा नमस्कार. मराठा समाज सेवा सत्तावीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी आहे. त्या अनुषंगानं आपण ही आपली सन्माननीय पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. संस्थेच्या निवडणुकीमध्ये संस्थेचे गेली तेहतीस चौतीस वर्ष झालं अध्यक्ष म्हणून विराजमान झालेले सन्माननीय मनोहरपंत सपाटे साहेब यांच्या विरोधात आमचं हे चार उमेदवारांचं पॅनल या निवडणुकीत त्यांना आव्हान दिलेलं आहे. रामचंद्र मच्छिंद्र कदम अध्यक्षपदासाठी उमेदवार असून आमचे ज्येष्ठ सहकारी सन्माननीय अरुण कुमार भगवानराव सोमदळे हे उपाध्यक्षपदासाठी नियुक्त आहेत. तसेच आमचे सहकारी मुकेश संभाजी निकम हे जनरल सेक्रेटरी पदासाठी नियुक्त आहेत. तर कोंडीचे तरुण तडफदार सहकारी मित्र आमचे ब्रह्मदेव नारायण पवार हे खजिनदार पदासाठी नियुक्त आहेत. या आपल्याला सांगण्यास आनंद असा होतोय की गेली तेहतीस चौतीस वर्ष झालं या सन्माननीय सपाटे साहेबांची जी काय अनभिषिक्त जी काय मनमानी कारभार जो चालू होता त्या कारभाराला मराठा समाजातील सर्व मान्यवरांनी एकत्रित येऊन हे जे प्रथमतःच आव्हान दिलेलं आहे आणि अशा प्रकारचा लढा खऱ्या अर्थानं यापूर्वीच मागील पंधरा वीस वर्षापूर्वी उभा राहायला पाहिजे होता, परंतु तो राहिलेला नाही. आणि आता या निमित्तानं का होईना हे सर्व समाज बांधव माझे एकत्र आलेले आहेत, ही एक आनंदाची बाब आहे. दुसरी महत्वाची खेदाची बाब म्हणजे या सर्व मराठा समाजाला एकत्र येऊन ज्यांनी सोलापूर महानगरपालिकेचं महापौर पद उपभोगलं, सोलापूर शहरामध्ये नगरसेवक म्हणून ज्यांनी कामं केली, त्या सन्माननीय सपाटे साहेबांनी या संस्थेचं सामाजिक संस्था असून ह्याचं खाजगीकरण केलं, त्याच्यावर स्वतःची एक केंद्री सत्ता स्थापन केली, बऱ्याच अंशी मनमानी कारभार केला. आपल्याला माहिती आहे, आपण वर, आपल्याच वर्तमानपत्रात साहेबांनी कितीतरी बातम्या आपण छापलेल्या आहेत की यांनी किती गैरकृत्य केले, कशा प्रकारचा भ्रष्टाचार केला संस्थेमध्ये, त्यांचं व्यभिचारी कृत्य कसे बाहेर आले, त्यांनी गुंडागर्दी कशी केली, दादागिरी कशी केली, ते स्वतः कित्येक ठिकाणी उभं राहून चौकात इकडं तिकडं चर्चा करत असताना त्यांनी स्वतः कित्येक वेळा सांगतात, मी अमक्या फलाण्याला कसं नामवरण केलं, अमक्याला कसं मी त्याची मस्ती जिरवली. हे हे अशा बऱ्याच प्रकारच्या त्यांच्या ह्या बाबी आहेत, सांगेल तेवढं ह्या बाबी कमी आहेत. तर त्या अनुषंगानं आपल्या ह्या मराठा समाज सेवा मंडळामार्फत चालवले जाणारे जे काही चांगले उपक्रम आहेत, उदाहरणार्थ छत्रपती शिवाजी महाराज प्रशाला आहे, तर अशा ठिकाणी जो तिथं शिक्षक वृंद आहे त्या शिक्षक वृंदांना सुद्धा किती खालच्या दराची त्यांनी वागणूक दिलेली आहे, ह्याची कितीतरी जिवंत उदाहरणं आहेत. तर त्या या अनुषंगानं बाबा त्यांनी आता काल जी काय परिषद घेतली त्या परिषदेमध्ये बऱ्याच गोष्टी त्यांनी म्हणजे ज्या सत्य नसलेल्या, ज्या बाबी खोट्या आहेत त्या त्यांनी नेटानं म्हणजे रेटून बोलून दाखवलेल्या आहेत. तर या अनुषंगानं जर विचार केला, आमचं हे जे पॅनल आहे, आमचा आमची ही जी काय म्हणजे संघटित झालेली जी नेतृत्व मंडळी आहे, ते हे सपाटे साहेबांचे हे जे सगळे कारनामे आहेत, हे जी सगळी त्यांची दुष्कृत्य आहेत, हे कुठंतरी थांबवावी आणि त्यांच्या दुष्कृत्यातून जे मराठा समाजाचं जे अवनती होत आहे समाजामध्ये इतर समाजांच्या माध्यमातून, उदाहरणार्थ शैक्षणिक असो, सांस्कृतिक असो, कुठल्याही एखाद्या कला क्रीडा क्षेत्रातील बाबी असो, ह्या सगळ्या जे काय त्याची जी अवनती होते, त्याचं जे काय एक उपशमन होतंय, तर त्याला कुठंतरी वृद्धी व्हावी, त्या अनुषंगानं कुठंतरी एक बाबा मराठा समाजाला चांगला नवलौकिक व्हावं या संघटनेच्या या सामाजिक समाजसेवा मंडळाच्या माध्यमातून या चांगल्या बाबी नावारूपाला यावेत या अनुषंगानं आपली ही पत्रकार परिषद बोलावलेली आहे. आणि आपल्यासमोर आमच्या आमच्या ह्या म्हणजे आम्ही जी काही निवडणूक ही जी लढवत आहोत ही निवडणूक आहे आम्हाला म्हणजे या मला किंवा आमच्या ह्या सहकार्यांना ह्या मराठा समाजसेवा मंडळातील पद उपभोगता यावेत या लालची वृत्तीनं आम्ही मुळीच आलेलो नाहोत. केवळ मराठा समाजाची जी होत असलेली अधोगती आहे, जी या साहेबांच्या माध्यमातून होत आहे, ती दूर व्हावी. मराठा समाजाचा पूर्वापार जो काही एक नावलौकिक आहे तो असा वाढत जावा, त्याचा आलक उंचावला जावा, या अनुषंगानं आम्ही म्हणजे यांच्या ह्या निवडणुकीमध्ये सहभागी होऊन त्यांना आम्ही हे आव्हान दिलेलं आहे. आणि आमची एकंदरीत एक अशी अपेक्षा आहे की अशा प्रकारची दुष्प्रवृत्ती समाजातून कुठंतरी बाजूला जावी, त्या अशा माध्यमातून एका व्यक्तीच्या दुष्कृत्यामुळे अख्खा समाज बदनाम होऊ नये किंवा समाजाची जी काय प्रगतीकडची जी वाटचाल आहे ती रोखली जाऊ नये, म्हणून या अनुषंगानं आमचं हे पॅनल उभारलेलं आहे. आमच्या या पॅनलचे आधारस्तंभ जे आहेत ते माननीय माजी उपमहापौर नानासाहेब काळे, राजन भाऊ जाधव, दिलीप भाऊ कोल्हे, बर्डे साहेब, आमचे संभाजी आरमारचे प्रमुख बापूसाहेब डांगे, तसंच सुनीलजी रसाळे साहेब, बजरंग अवताडे साहेब, हे तर खरे या सपाटे साहेबांना पूर्वीपासून त्यांच्या खांद्याला खांदा लावून किंबहुना त्यांच्या खांद्यापेक्षा यांचा खांदा उंच करून यांनी कितीतरी चांगल्या कार्यात त्यांना मदत केलेली आहे. आणि त्यांचे काही काही कार्य पसंत न पडल्यामुळं हे त्यातून बाहेर पडलेले आहेत आणि त्यांनी देखील आम्हाला समर्थन दिलेलं आहे. म्हणजे आज मितीस त्यांनी या माझ्या सगळ्या ज्येष्ठ मित्रांच्यावरती जे गुन्हेगारी पार्श्वभूमीचे लोक आहेत म्हणजे आरोप केलेले आहेत यांच्यावरती आज पावे तो एकाही गुन्ह्यामध्ये यांना कुणालाही अगदी एक दिवसाची कोर्ट उठेपर्यंतची सुद्धा शिक्षा झालेली नाही. या उलट सन्माननीय आताच्या विद्यमान अध्यक्षांना ॲट्रॉसिटीच्या केसमध्ये एक वर्षाची सक्त मजुरीची शिक्षा झालेली आहे. ते एका बाजूने मराठा समाजाचे एक स्वतःला प्रवर्तक असल्यासारखं भासवतात आणि दुसरीकडे या पदांचा त्यांना तत्कालीन लाभलेल्या नगरसेवक पदांचा उपयोग करून त्यांनी त्यांच्यावर झालेली अॅट्रॉसिटी सुद्धा कशाच्या माध्यमातून झालेली आहे?
निराळे वस्ती भागातील आयवळे नावाचे जे एक सन्माननीय सदग्रस्त आहेत, त्या सदग्रस्तांच्या वरती त्यांनी त्या पदाचा वापर करून म्हणजे त्यांच्यावरती एक वेगळा प्रभाव टाकून त्यांच्यावर अन्याय करत होते ते. म्हणून त्या व्यक्तीनं पोलिसात जाऊन तक्रार दिली. त्या तक्रारीच्या अनुषंगानं तत्कालीन पोलिसांना त्याकडे दुर्लक्ष केलं, म्हणून त्या बिचाऱ्यांनी कोर्टामध्ये प्रायव्हेट केस दाखल केली. अंदोरे वकिलांच्या मार्फत त्यांनी हा शेवटपर्यंत लढा दिला आणि त्या लढ्याला यश येऊन त्यांना त्यात शिक्षा झालेली आहे आणि ती शिक्षा आज मितीस सुद्धा अस्तित्वात आहे. ती शिक्षा त्याच्यातलं जे काही कन्व्हिक्शन आहे ते नामदार हायकोर्टाने अद्याप रद्द ठरवलेलं नाही. ही ही बाब अगदी सूर्यप्रकाशा इतकी स्पष्ट आहे.
ठीक.
त्या देवेंद्र कोटे साहेबांच्या वाडवडिलांची बऱ्याचशा संस्था सोलापूर शहरात आजूबाजूच्या पंचक्रोशीमध्ये कार्यरत आहेत. त्यांना ही संस्था गिळंकृत करायची नाही. त्यांनी आणि त्यांच्या आदरणीय वाडवडिलांनी चांगल्या संस्था उभा केलेल्या आहेत, त्या नावारूपाला आणलेल्या आहेत. तिथं कुठलंही नैतिक अधपतन होईल अशा प्रकारचं कुठलंही गैरकृत्य केलेलं नाही आहे. आणि त्यांना उलट किंबहुना ही जी संस्था आहे मराठा समाज सेवा मंडळ, ही संस्था काय सपाटे साहेबांच्या बापदादाने उभी केलेली नाहीये. ही संस्था उभं करण्यामध्ये या सन्माननीय
त्यांचं कालचं म्हणणं असं आहे वकील साहेब,
ती दाखवावं त्यांनी, ते शाबित करावं.
हा, ते पण चुकीचं आहे.
ते चुकीच्या चुकीच्या मार्गानं ते त्यांचं मत प्रदर्शित करून ते जनतेवरती, पर्यायानं समाजावरती ते लादू बघतात.
मराठा मंदिरचे
तसं जर असलं असतं, त्यांना बक्षीसपत्रानं दिलेलं असलं असतं तर ते बक्षीस ते म्हणतात ते कागदपत्र कधीचे आहेत, आज त्याला पंचवीस तीस वर्ष होऊन गेलेले आहेत. तिथलं ते सांस्कृतिक भवन उभारून अं, बाबासाहेब गावडे नावानं जे भवन उभारलेलं आहे ते उभा होऊन सुद्धा पंचवीस वर्षापेक्षा जास्त कालावधी झालेला आहे. मग त्यांनी आता ते म्हणजे जनतेची पर्यायानं समाजाची दिशाभूल करून यांनी यांच्या नावाचा तिथं बोर्ड लावला. मग इतके दिवस सुरुवातीलाच का नाही लावला? जर त्यांना जर बक्षीसपत्र दिलेलं असलं असतं,
म्हणजे बक्षीसपत्र नाही असं तुमचं म्हणणं आहे.
नाही साहेब,
बक्षीसपत्र नाही झालं तर मला या संस्थेमध्ये माझं एकंदरीत चारित्र्य पडताळणी करून माझ्यातल्या काय क्वालिटी बघून सपाटे साहेबांनी स्वतः मला सदस्य यामध्ये सदस्य म्हणून प्रवेश दिलेला आहे आणि त्यांच्या प्रत्येक कार्यामध्ये मी त्यांना मदत केलेली आहे. त्यांनी ज्या ज्या वेळेला मिटिंग बोलवले त्या त्या मिटिंगला मी प्रत्येक वेळेला हजर आहे. जुनं रेकॉर्ड काढून बघावं, मी सभेला हे लोक मला कुठे घेऊन बसवत होते. मराठा मंदिरमध्ये ज्यावेळेला सभा चालवत होती त्यावेळेला बजरंग भाऊ अवताडे, हनुमंत बेसुळके, वारलेले आपले स्वर्गीय नागनाथ भाऊ जाधव, दत्ताबुवा शिंदे ह्या सात आठ जणांच्या सोबत ते मला घेऊन बघत होते आणि बसवत होते. आणि त्यामध्ये जबरदस्तीनं त्यांच्या बाजूनं एखादा विषय मंजुरीला ठेवला तर म्हणजे मंजूर मंजूर म्हणून घोषणा देण्यामध्ये मला जबरदस्तीनं प्रवृत्त करत होते कित्येक वेळेला. आणि याबाबतचे साक्षीदार आपल्या समोर स्वतः म्हणजे हजर आहेत आज.
गेलं पण.
ते
ठीक आहे.
आणि जर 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 मी सदस्य नसला असतो, जर मी त्यामध्ये जर सक्रिय नसला असतो तर सन्माननीय निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी मला तेव्हाच अपात्र ठरवलं असलं असतं.
तुमच्या घरी पण एकदा आलते म्हणून कळलं होतं, कशाला उभारला म्हणून. नाही, तुमच्या घरी पण आलते म्हणून कसं काय उभारला, काय कोण सदस्य,
आले तर ना घरी, माझ्या घरी आले सकाळी,
ते रेकॉर्डिंग पण काय तर व्हायरल झालंय म्हणून कळतंय.
व्हायरल झालेलं नाही, मी रेकॉर्डिंग केलेलं आहे, व्हायरल होऊ दिलेलं नाही मी ते, माझ्या माहितीप्रमाणे तरी व्हायरल झालेलं नाही. ते रेकॉर्डिंग फक्त माझ्याजवळ आहे, मी कोणालाही दिलेलं नाही, व्हायरल केलेलं नाही. आणि आपल्याला ऐकायचं असेल तर ती मी ऐकू शकतो, आताही ऐकू शकतो.
नाही नाही काय.
तर त्यामधला म्हणजे काही बाबी ज्या आहेत त्या म्हणजे आता ही योग्य वेळ नाही ते प्रसारित करण्याची, ती योग्य वेळ आल्यानंतर त्यातल्या बाबी प्रसारित करेन मी त्यांचा. मग जर मी अपात्र असला असतो, मी सदस्यच नाही, कुठल्याही अर्थाने मी या संस्थेशी जर निगडीत नसला असतो आणि ते ज्या दिवशी आली त्या दिवशी तर माझी उमेदवारी जाहीर झालेली नव्हती, त्या दिवशी रात्री माझी उमेदवारी जाहीर झाली सात वाजता. ते सकाळी माझ्याकडे आले, ते मला म्हणत होते की बाबा तुम्ही ह्याच्यात का पडता, तुमच्यासारख्या सभ्य माणसांनी ह्याच्यात पडू नये. मग माझा त्यांना प्रश्न होता, मग तुम्ही तरी का पडता ह्याच्यामध्ये? ही संस्था तर काय तुमच्या बापदादाने उभी केलेली नाही. संस्था उभी कर, करणारे जे आहेत ते सगळे स्वर्गीय आहेत, त्यांच्या नातेवाईकांना जे काही ओघानं याच्यामध्ये सदस्य झालेले होते त्यांना सुद्धा तुम्ही काढून टाकला. तुमच्या इंटरेस्टच्या विरोधात ते चालले म्हणून त्यांना एनकेन प्रकारची कारणं दाखवून सदस्यत्व रद्द केली तुम्ही. आणि आम्हाला सदस्य करून घेतल्यानंतर सदस्यत्वाचा त्यांच्या फायद्याशिवाय आमच्याकडे काय जबाबदारी दिली त्यांनी? आम्हाला कधीही कुठल्याही या सामाजिक कार्यक्रमात कधीही त्यात सामील करून घेतलं नाही का? तर आम्ही त्यांच्या विरोधात जाऊ कधीतरी.
ठीक.
अकरा संचालक बिनविरोध.